शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर शेती करण्यासाठी कर्ज मिळवायचं असेल आणि अगदी सोप्या पद्धतीने स्मार्ट कर्ज, जसं काही व्यापारी कर्ज सहजरित्या मिळवतात आणि बँका सुद्धा त्या व्यापाऱ्यांना सहजरित्या कर्ज देतात, असे काही शेतकरी आहेत जे स्मार्ट कर्ज मिळवतात आणि स्मार्ट शेती करतात, त्यांच्या उत्पन्नातही चांगली भर होते आणि तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांचं आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण स्मार्टपणे कर्ज कसं मिळवायचं, नेमकं कर्ज कशा प्रकारे मिळतं, कोणत्या वेबसाईटहून मिळवायचं, त्यासाठी कर्ज प्रक्रिया कशी आहे, अर्ज प्रक्रिया कशी आहे आणि अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला त्यासाठी कोणती कागदपत्र लागणार आहेत, नेमकी प्रक्रिया सगळी कशी करायची याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. आणि शासनानं सुद्धा शेतकऱ्यांसाठी नवीन जी स्मार्ट प्रक्रिया आणली आहे, नेमकी ही प्रक्रिया कशी आहे आणि या कर्ज प्रक्रियेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा व्यापाऱ्यासारखं सहजरित्या कर्ज कसं मिळवता येतं याचा शोध आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना कर्जाची गरज असेल ते मग पीक कर्ज असो किंवा भांडवली कर्ज असो किंवा इतर शेतकऱ्या शेतीमध्ये काही गुंतवणूक करण्याबाबत असेल तर नक्कीच त्यांना व्हिडिओ शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम म्हणजे किसान क्रेडिट कार्ड म्हणजे ज्याला के सी सी, त्याला पीक कर्ज सुद्धा आपण असं म्हणत असतो, हे एक कर्ज आहे. त्यानंतर पायाभूत सुविधांसाठी कर्ज आहे किंवा आपल्याला जर शेती आधारित एखादा व्यवसाय करायचा असेल तर त्या व्यवसायावर आधारित कृषी कर्ज सुद्धा या माध्यमातून मिळत असतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही हे असे कर्ज मिळत असतात तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला जे काही सरकार म्हणतं आम्ही कर्जमाफी देऊ, अशा कर्जमाफीची वाट पाहत बसण्याची गरज नाही. त्याचं कारण असं आहे की जर आपण अशा कर्जमाफीची वाट पाहिली तर आपल्याला जे मिळालेलं कर्ज असतं ते पुन्हा परत आपल्याला एकतर वाढून मिळत नाही किंवा आपला सिबिल स्कोअर सुद्धा त्यामुळे डाऊन होतो, कारण आपण ते कर्ज या कर्जमाफीच्या माहितीमुळं किंवा कर्जमाफी होणार आहे म्हणून आपण ते कर्ज वेळेवर भरत नाहीत आणि न भरल्यामुळे आपल्याला पुन्हा ती बँक कर्ज देत नाही. मग तुम्ही एक लक्षात घ्या, व्यापाऱ्याला कधीही कर्ज देते, त्याचं कारण काय आहे की तो व्यापारी घेतलेलं कर्ज वेळेवर भरतो, त्याचे जे काही हप्ते असतील किंवा एखाद्या व्यापाऱ्याला सीसी लोनच्या माध्यमातून मिळत असतं म्हणून त्या व्यवहारातून त्याचे जे काही व्याज असेल ते सुद्धा कटत असतं. मग अशीच जर प्रक्रिया शेतकऱ्यांनी केली तर नक्कीच यामध्ये शेतकऱ्यांचा सुद्धा चांगला फायदा होऊ शकतो. आता तुम्ही म्हणताल की तुम्हीच कर्जमाफीबाबत या अगोदरही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं, पण शेतकरी मित्रांनो एक मुद्दा लक्षात घ्या की आपण जे पीक कर्ज घेतो त्याचं आपलं पाच एकर जमीन असेल, दहा एकर जमीन असेल, भेटून भेटून कर्ज किती भेटत असतं, एकरी तीस ते चाळीस हजार रुपये. आपली समजा दहा एकर जमीन असेल आणि एकरी चाळीस हजार जरी म्हणलं तर चार लाख रुपये फक्त कर्ज भेटतं. पण त्या जमिनीची किंमत किती आहे हे लक्षात घ्या. आणि जर ते चार लाख कर्ज आपण पहिल्या वर्षी घेतलं आणि परत ते वेळेवर भरलं, पुन्हा कर्ज घ्यायचं म्हटलं तर आपल्याला त्यामध्ये वाढ सुद्धा चांगल्या प्रकारे मिळते. समजा एखादा व्यापारी आहे, त्याचा एखादा शहरामध्ये प्लॉट असतो, त्या प्लॉटची किंमत असते समजा पंधरा लाख रुपये आणि त्या व्यापाऱ्याला ती बँक वीस पंचवीस तीस लाख रुपयापर्यंत कर्ज देते पंधरा लाख रुपयाच्या प्लॉटवर. आणि आपली जमीन दहा एकर असेल, समजा दहा लाख रुपये जरी म्हणलं भाव तरी एक कोटी रुपये किंमत होते आणि आपल्याला मिळून मिळून किती मिळतं, फक्त चार लाख रुपये. त्याचं कारण असं आहे की आपण वेळेवर भरत नाहीत असं बँकांच्या मनात बसलेलं आहे किंवा अधिकाऱ्याला माहिती, त्यामुळं ते आपल्या शेतकऱ्यांना कर्ज द्यायला सहजासहजी तयार होत नाहीत. कारण बँकेत गेले की चकरा मारायला लावतात आणि व्यापाऱ्याला सहजरित्या देतात, त्याचं हे मूळ कारण आहे. म्हणून आपण कोणत्याही बँकेचं कर्ज घेतलं, आपल्या शेती आधारित कृषी व्यवसाय असेल, पीक कर्ज असेल, तर ते आपण वेळेवर परत करण्याचा प्रयत्न करायचा, माफीची वाट बघायची नाही. कारण प्रत्येक वेळी सरकार सुद्धा माफी देऊ शकत नाही. कारण जर दर पाच वर्षाला माफी द्यायची म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणाले की दर पाच वर्षाला कर्जमाफी देता येत नाही. त्यामुळे त्यांनी ती उच्च अधिकार समिती नेमलेली आहे आणि नेमका शेतकऱ्यांना या कर्जमाफीमधून बाहेर काढण्यासाठी काय उपाय सुचवता येतील तेवढेच फक्त ती सुचवणार आहे. त्यामुळे कर्जमाफी मिळेल का नाही आणखीही काही शाश्वती नाही. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया की आता जी काही नवीन स्मार्ट प्रक्रिया आहे, मग या प्रक्रियेतून कर्ज कसं मिळवायचं, कोणत्या बँकेतून मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या बँका आहेत, कोणत्याही बँका असो, मग ती एस बी आय असो, बँक ऑफ महाराष्ट्र असो, I C I C I असो, एच डी एफ सी असो किंवा महाराष्ट्र ग्रामीण बँक, जेवढ्या बँका असतील कोणत्याही बँकेच्या माध्यमातून हे आपण कर्ज सुलभरित्या मिळवू शकतो. आता हे कर्ज मिळवायचं म्हणल्यावर याच्यासाठी पात्रता काय, तर यासाठी तो स्वतः शेतकरी असला पाहिजे, त्याच्याकडे सातबारा, होल्डिंग त्याच्या स्वतःच्या नावची असली पाहिजे, तरच तो या माध्यमातून मिळवू शकतो. आता कर्ज मिळवायचं म्हटल्यावर त्याला कागदपत्र लागणार, तर यासाठी कागदपत्र फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक म्हणजे तुमचं तिथं खाता असणं आवश्यक आहे. आणि जो काही आता नवीन डिजिटल फार्मर I D आलेला आहे तो फार्मर I D, सात बारा आणि होल्डिंग. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या अगोदर तुमच्याकडे कोणतंही कर्ज असेल, कर्ज दहा प्रकारच्या असू द्या, मात्र ते तुम्ही रेग्युलर भरणा करणारे असली पाहिजे, तर तुम्हाला अकरावं सुद्धा कर्ज मिळू शकतं. असं नाही की पहिलं कर्ज आहे आणि म्हणून पुन्हा मिळत नाही. पहिलंही कर्ज असू द्या, मात्र ते लेगु-, रेग्युलर भरणा असला पाहिजे. तुमचं कोणत्याही प्रकारचं कर्ज थकीत नसलं पाहिजे, तुमचा सिबिल स्कोअर चांगला असला पाहिजे. म्हणून या माध्यमातून सहजरित्या कर्ज मिळवता येतं आणि तेही घर बसल्या तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आता अर्ज कसा करायचा, तर एक शासनानं जनसमर्थ नावाचं पोर्टल विकसित केलेलं आहे आणि या पोर्टलच्या माध्यमातून आपण शेती करण्यासाठी पीक कर्ज किंवा शेतीवर आधारित एखादा व्यवसाय करण्यासाठी कर्ज किंवा जे काही शेतीमध्ये पायाभूत सुविधा असतात, मग त्यामध्ये तुमची पाईपलाईन असेल, विहीर असेल, शेतात एखादं घर बांधायचं असेल, गोठा बांधायचा असेल, तर त्यासाठी सुद्धा या माध्यमातून कर्ज मिळू शकतो. आता हे झालं शेतीवर आधारित. एखाद्याला जर व्यवसायासाठी सुद्धा कर्ज घ्यायचं असेल ते सुद्धा या माध्यमातून मिळतं. शैक्षणिक कर्ज घ्यायचं असेल ते सुद्धा या माध्यमातून मिळत असतं. मग जर आपल्याला अशा प्रकारे कर्ज मिळवायचं असेल तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला आपल्या स्वतःच्या नावावर जमीन असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, सात बारा होल्डिंग, त्यानंतर फार्मर डिजिटल I D या सर्व गोष्टी असल्याच्या नंतर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या पोर्टलवर जाऊन आपण सविस्तरपणे रजिस्ट्रेशन करायचंय. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर आपली जी काही माहिती आहे, आपल्याला किती कर्ज हवं आहे, आपली किती जमीन आहे, त्या पद्धतीनं सर्व माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला त्यामध्ये बँक निवडायची आहे. मग तुम्ही तुमच्या जवळची जी बँक असेल किंवा तुम्हाला जी कर्ज देऊ शकते अशी बँक निवडू शकता आणि ती बँक निवडल्याच्या नंतर आपला अर्ज सोप्या पद्धतीने सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बँकेकडून मेसेज येईल किंवा तुम्हाला काही कॉल येईल, त्यावेळेस आपण ही सर्व कागदपत्र घेऊन पुन्हा बँकेकडे जायचंय. असं स्मार्ट पद्धतीनं हे कर्ज मिळवता येतं. कुठेही बँकेला उगाच उगाच चकरा मारत बसणं, साहेबाला भेटणं, साहेब वेळेवर नसतो, अशा गोष्टी करण्याची गरज नाही. त्यामुळे घर बसल्या तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि सोप्या पद्धतीने कर्ज मिळवायचंय. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, अशा बऱ्याच गोष्टी या शेतकऱ्यांनी अशा कर्ज घेऊन स्वतःच्या जीवनात प-, बदल केलेले आहेत, स्वतःच्या शेतीची प्रगती केलेली आहे. आता तुम्ही असे बरेचसे शेतकरी बघू शकता. यापुढे आपण तसे सुद्धा शेतकरी या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आता तुम्हाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि या व्यतिरिक्त आणखी काही अडचणी असतील तर त्या सुद्धा कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.